हे दरवाजाचे छोटे छोटे सगळे डाग पुसून काढणार आहे. अजून साफसफाई नाही झाली. हा दरवाजा मेन डोर आहे आणि साफसफाई बाकी आहे. हॉलमध्ये आहे. बाकी इकडे साफसफाई झाली आहे. हा किचन आहे, किचन साफसफाई बाकी आहे. मग साफसफाई झालेला रूम दाखवतो बघा. रूम साफसफाई झालेली आहे. रूमचं मध्ये कलर पाहून घ्या. ओके, कुठेही होल नाही सोडले, ते सगळे होल क्रॅक सगळे भरून घेतले ते. हे तुमचं बेसिंग एरिया, याला पण कलर मारलाय, कुठेही क्रॅक ठेवले नाहीत. हे तुमचा हॉल, हॉलमधले पाहून घ्या. ह्या इथनं हॉल आले, हॉलचं कुठेही कोणत्याही प्रकारचा इथली जी क्रॅक होती ती पण क्रॅक फोडून भरून घेतली. आहे बरोबर. जी कोपऱ्यात दिसते ती वायर आहे, ती क्रॅक वगैरे इथल्या भरून घेतल्या ते व्यवस्थित. हां, त्याबरोबर नंतर हे वाला रूम तुम्हाला दाखवला आहे. हे साफसफाई झालेलं आहे, म्हणजे ते हे फक्त हॉल आणि किचन राहिलं आहे साफसफाईचा. हे इकडं आहे असं साफसफाई चालू आहे. हां, हे बघा, हे इकडं क्रॅक वगैरे कुठं होल ठेवले नाहीत, काय नाही काय नाही, व्यवस्थित सगळीकडं केलेलं आहे. ओके दादा, कर्टिंग वगैरे सगळे व्यवस्थित निघणार. हे जे काढतोय बघा, हां, त्याच्यामुळं काही कुठं साफसफाईचा काही कुठं प्रॉब्लेम इश्यू राहणार नाही आहे. हा बघा, हे तुमचं जे थोडंसं राहिले लागलेलं हे पण साफसफाई करून घेतलं आहे. तर थोडं मोठं राहिले थोडं कोपरे कापरेला एखाद्या वेळेस चेक करा.
नहीं मालूम है क्या? मुझे नहीं मारा.
नाही मारतो मारेंगे हात नाही बस मार. हे दरवाजावर थोडेफार आहे ते करते ना आता चालू चालूमध्ये. आता तेवढं फक्त त्या साईडचं झालं.